श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
पीठावरील सर्व मान्यवर, इथे जमलेले सर्व आप्तेष्ट, सर्वांना माझा नमस्कार. व्यासपीठावर येण्याची ही माझी पहिलीच वेळ आहे, त्यामुळे कदाचित काही चुकू शकतं, त्याबद्दल मी अगोदरच सर्वांची माफी मागते. आणि मी माझे दोन शब्द तुमच्यासमोर आज सांगायला उभी आहे, कारण आज जर मी बोलले नाही तर यापुढे मी या व्यासपीठावर कधीच बोलू शकणार नाही याची खात्री होती, म्हणून मी हे दोन शब्द बोलत आहे. खरं तर शासकीय नोकरी जेव्हा लागते तेव्हा सेवानिवृत्तीची तारीख ही ठरलेली असते, पण मन मात्र मानायला तयार होत नाही, कारण मधला काळ हा फक्त धावपळीचा आणि धकाधकीचा गेलेला असतो. पण जसजसे दिवस जातात तसतशी सेवानिवृत्तीची तारीख ही वेळोवेळी मनाला सावध करत असते. आमच्याही बाबतीत तसंच झालं. वर्ष दीड वर्षाचा कालावधी असतानाच सर्वजण मधून मधून घरात चर्चा करायची, आता 1.5 वर्ष राहिलं, आता 10 महिने राहिले, आता 6 महिने राहिले, पण प्रत्यक्षात आज तो दिवस आलाय. आणि खरोखर सांगायचं म्हणलं तर ह्या दिवसाचा सगळ्यात जास्त आनंद मला झालाय, कारण आजपासून आमचा माणूस आमच्याबरोबर राहणार आहे. इतके दिवस शासनाची खूप मनापासून सेवा केली. एक कर्तव्यनिष्ठ आणि जबाबदार अधिकारी म्हणून शासनाला मिळाला. साहेबांची ऑफिसला जाण्याची वेळ ही नेहमी ठरलेली असायची, पण घरी येण्याची वेळ ही कधीच ठरलेली नसायची. कधी कधी आम्ही सुट्टीच्या दिवशी मुलं लहान असताना बाहेर जाण्याचं खूप प्लॅनिंग करायचो, पण कामाचा व्याप जास्त वाढला तर ते म्हणायचे मी तुमच्याबरोबर नाही येऊ शकत, मला ऑफिसला जायचे. असं खूप वेळा बऱ्याचदा झालं. पण नंतर नंतर आम्ही या सगळ्या गोष्टींची सवय करून घेतली, कारण घरच्यांपेक्षा ऑफिस हे त्यांना नेहमी महत्त्वाचं वाटायचं. नोकरी हेच उपजीविकेचं साधन असल्यामुळं प्रथम प्राधान्य त्यांनी नेहमी नोकरीलाच दिलं. आजपर्यंतच्या प्रवासात फॅमिलीला त्यांनी कधीच वेळ दिला नाही, कारण बरेचदा फॅमिलीपासून सर्व्हिसच्या निमित्तानं ते नेहमीच बाहेरगावी राहिले. पण आज आनंद ह्याचा होतोय का आजपासून ते कायम आमच्यात राहणार. मी माझ्या सासूबाईंचे देखील मनापासून आभार मानते, कारण एक कर्तव्यनिष्ठ आणि जबाबदार अधिकारी त्यांच्यामुळे शासनाला मिळाला. शासनाला यापुढेही असेच जबाबदार आणि कर्तव्यनिष्ठ अधिकारी मिळत राहतील, त्यामुळेच राज्याची आणि देशाचीही प्रगती होईल. शेवटी परमेश्वराजवळ एवढीच प्रार्थना करते की त्यांच्या राहिलेल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, त्यांना निरोगी दीर्घायुष्य मिळू दे. समाजाप्रतीही आपलं काही देणं लागतं, तर यापुढे समाजाची देखील सेवा त्यांच्या हातून घडू दे. शेवटी एवढंच म्हणेल, आमच्यासाठी त्यांनी जे जे काही केलं त्याबद्दल मी आणि माझी फॅमिली सदैव त्यांची ऋणी राहू, कृतज्ञ राहू. धन्यवाद.